नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सातेवाडी येथे एक दुसरा एक बैल मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी आपला 100% दिसणार आहेत. तसंच मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जासुद्धा आज आपला पळताना दिसणार आहे. वेगाचा शेवट सर्जा गट क्रमांक किती? तर मित्रांनो, गट क्रमांक 30 किंवा गट क्रमांक 32मध्ये वेगाचा शेवट सर्जा आपला पळताना दिसणार आहे. तसेच विठ्ठल नानांचा फॅन बेससुद्धा मित्रांनो बैलगाडी क्षेत्रामध्ये मोठा आहे, कारण तेवढं मित्रांनो नाव विठ्ठल नानांनी कमवलं आहे. तर नानांचा तेजा या मैदानात पळणार का? तर सातेवाडी मैदानात नानांचा तेजा 100% पळणार आहे. गट क्रमांक किती? तर गट क्रमांक 29मध्ये आपला नानांचा तेजा पळताना दिसेल. पैरा अद्याप माहिती नाही, परंतु या गटामध्ये 100% आपला तेजा पळताना दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला आपलं सबस्क्राईब करून ठेवा. सर्जा गट क्रमांक 30 किंवा 32 आणि नानांचा तेजा गट क्रमांक 29मध्ये आपला पळताना दिसेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.